नमस्कार, स्वातीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आजची रेसिपी आहे तांदळाची खीर. एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहे. बनवायला इझी आणि खायला टेस्टी. चला तर पाहूया रेसिपी कशी बनवायची. अर्धा वाटी आंबेमोहर तांदूळ घेतले आहे. जे आपल्या घरात तांदूळ असेल ते पण घेतले तरी खिरीला चालेल. दोन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर थोडं पाणी ॲड करून वीस मिनिटं आपल्याला मुरत घालायचे आहे.
वीस मिनिटानंतर तांदळातलं पाणी काढून घ्यायचं. तांदूळ छान मुरलेले आहे. खीर बनवते आहे.
गॅसवर पॅन ठेवला आहे. एक चम्मच तूप घालायचं. आता मुरलेले तांदूळ घालायचे. छान तुपामध्ये परतवून घेतल्यानंतर एक लिटर दूध, फुल क्रीम दूध घालते आहे. गाई किंवा म्हशीचं कोणतंही तुम्ही खिरीला दूध वापरू शकता. दुधामध्येच तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दूध उकळून घ्यायचं, म्हणजे तांदूळ पण छान शिजल्या जाईल.
खिरीमध्ये दीड वाटी साखर घालते आहे. गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घालू शकता.
अर्धा चम्मच इलायची पावडर, ड्रायफ्रूट्स घालते आहे. छान मिक्स करून घ्यायचं. एक लिटर दूध आपल्याला तीन पाव करायचं आहे,
म्हणजे खीर दाटसर बनेल. तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर पातळ पण ठेवू शकता. तांदूळ शिजले की नाही चमच्यावर घेऊन बघायचं. तांदूळ छान शिजलेले आहे आणि दूध पण आटलेलं आहे. वीस मिनिटात खीर तयार झालेली आहे.
अशी आपली दाटसर तांदळाची खीर तयार झाली आहे. एकदम बनवायला इझी आणि खायला टेस्टी. पितृमोक्ष अमावस्येला तसंच नवरात्रीमध्ये खिरीचं खूप महत्त्व आहे. अशी आपली घट्टसर खीर यम्मी तयार झालेली आहे. पुरीसोबत खायला तर खूपच छान लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही माझ्या रेसिपीच्या लिंक दिल्या आहेत, त्या पण बघायला विसरू नका.
चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत.
वेळात वेळ काढून व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.